छान दिसतंय ना? ओ येस, तुम्हाला सांगायचं राहिलंच, आज sweatshirt ची खरेदी करणार आहोत आपण. ऑफकोर्स हिवाळा म्हटलं तर आपल्याला sweatshirt फार गरजेचा विषय ठरतो आणि असे सुंदर sweatshirt जर तुम्हाला घ्यायचे असतील तर हे तुम्ही कुठून घेऊ शकता ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही खरेदी मी करते ऑल the way दादरमध्ये, आपली फेवरेट जागा. आणि दादरमध्ये एक्झॅक्टली कुठे तर प्लाझा सिनेमा माझ्या अगदी अपोजिटला आहे. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट साईडला तुम्हाला श्री शिवाजी मंदिरच्या लेनमध्ये यायचं आहे. इथे आलात तर इथे तुम्हाला प्लाझा स्टोर्स शोधत यायचं आहे. म्हणजेच काय तर प्लाझा सिनेमाच्या अगदी अपोजिटला प्लाझा स्टोर्स असं दुकान दिसेल, त्याला अगदी लागून असे sweatshirt तुम्हाला लावलेले दिसतील. माझ्या मागे एक शॉर्ट टॉपचं दुकान आहे आणि एक चपलांचं दुकान आहे. सो हे असे लँडमार्क तुम्हाला शोधत यावं लागणार आहे आणि असे सुंदर क्वालिटीचे sweatshirt तुम्ही इकडे घेऊ शकता. आणि हे फ्री साईजवाले आहेत, सो हे त्यांनाच विचारूयात किती साईज रेंजपर्यंतची व्यक्ती हे घालू शकते. आणि हे आवडलंय मला मस्त, हे पण छान आहे, हे छान आहे, हे छान आहे, हे पण छान आहे. तरी आपण सगळे प्राइस रेंज त्यांना विचारून घेऊयात. दादा हे कितीला आहे?
थ्री थ्री हंड्रेडला आहे.
थ्री हंड्रेडला. हे किती साईज पर्यंत घालू शकते मुलगी?
Regular standard size, standard size आहे.
standard size आहे. आणि एक्सेल, अच्छा एम पासून एम पासून एक्सेल पर्यंत.
एम पर्यंत घेऊन एक्सेल पर्यंत वापरू शकतो, एक्सेल पर्यंत
कसलं भारी ना, हे जीन्स वरती घालू शकता, खूप सुंदर दिसतं.
स्टँडर्ड साईज.
आणि ह्याच्यावरती ऑफकोर्स थंडी खूप वाढली की जॅकेट तर तुम्हाला घ्यावं लागेलच, नो डाऊट. पण हे खूप सुंदर आहे आणि ह्याच्यावरती स्ट्रे स्ट्रॅपचं कम्प्लीट काम आहे. दादा अजून दाखवा ना ह्याच्यातली व्हरायटी मला. मस्त वाटतंय हे, खूप सुंदर आणि एलिगंट कलर आहेत. आणि हे पूर्णपणे तुमचा बंद गळा असलेला असा पॅटर्न आहे हा,
त्यामध्ये ना तुम्हाला असं पण भेटेल
सुंदर. हे किती थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये
three hundred three hundred all pattern, वेगवेगळे पॅटर्न आहे ना.
वेगवेगळे पॅटर्न. किती पॅटर्न्स आहेत तरी तुमच्याकडे?
पॅटर्न याच्यामध्ये पंचवीस पॅटर्न आहे
पंचवीस पॅटर्न्स मिळणार आहेत. कसलं कमाल वाटतंय हे.
आणि सगळ्या पॅटर्नमध्ये पाच पाच चार चार कलर असतात.
अच्छा ह्याच्यात किती कलर्स मिळतील?
त्याच्यामध्ये चार कलर येतील, ह्याच्यात पण चार कलर येतील.
चार कलर. ब्लॅक अँड व्हाईट हे किती मस्त वाटतंय. आणि महत्वाचं हे ह्याचे स्लीव्ज वगैरे बघितले आणि काम बघितलं तर हे अगदी सॉफ्ट आहे आणि रेग्युलर यूजसाठी मस्त आहे. सकाळी वॉकला जाताय किंवा रात्री शतपावली करायला जाताय तेव्हा हे तुम्ही घालू शकता. डेली यूजसाठी पण हे उत्तम आहे, कॉज हे जीन्स वरती घातल्यावर खूप कमाल दिसतील. आणि ऑफकोर्स तुम्ही जर कम्फर्टेबल असाल अशा पद्धतीचे sweatshirt वापरायला तर नक्कीच यूज करू शकता. बरेचसे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. सो हा शॉर्ट मध्ये आहे, सुंदर. हे पण थ्री हंड्रेडलाच.
हा, ऑल पॅटर्न्स थ्री हंड्रेड.
वा, सो हे थ्री हंड्रेडला. ह्याच्यावरती बघा मस्त हार्ट शेप आहे. ऑफकोर्स तुम्हाला बोटनेक टाईप गळा मिळेल.
एक हा व्ही नेक मध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये पण चार कलर येतात.
अच्छा व्ही नेक, वा. सो हा व्ही नेक मध्ये आणि हा जाड कापड आहे.
हा पण
हे तुम्ही बॅगी जीन्स असतात ना त्याच्यावर सुद्धा घालू शकता, हे खूप छान दिसतं. ह्याच्यात कलर्स किती म्हणालात?
चार कलर येणार, रेड कलर, हा रेड एक कलर आहे.
चार कलर. त्यातला हा रेड आहे का? सो बघा तिथे त्यांनी रेड कलर लावून ठेवलाय. सो हा अशा पद्धतीचा दिसेल तुम्हाला घातल्यानंतर. आणि हे खूप छान आहेत. हे कुठेही तुम्ही विंटर सीझन मध्ये स्पेशली क्रिसमस आणि न्यू इयरला कुठेतरी फिरायला जाताय तेव्हा असे sweatshirt वापरू शकता. खूप युजफुल आहेत आणि हे खूप कमी जागा घेतील तुमच्या बॅगेमध्ये जेव्हा तुम्ही पॅक कराल तेव्हा. मस्त. हे तीनशे रुपये म्हणालात ना?
हा थ्री हंड्रेड.
वा मस्त. ओ हे किती सॉफ्ट कॉटन मध्ये हे. सो अगदी तुम्हाला स्वेटर घातल्याचा फील येईल, इतका सॉफ्ट मटेरियल. बरं हे वॉश केल्यानंतर ते वरती हे येणार नाही ना?
काहीच नाही होणार, काहीच नाही होणार.
नंतर ते खराब होतात मोस्टली.
ह्याच्यामध्ये five colour, blue, black, yellow and purple.
आणि हे बघा, हे stretchable आहे पण हे खराब नाही होणार. ओ nice. So हे बघा केवढे कलर आहेत आणि हे अगदी सॉफ्ट कॉटन मध्ये आहे, मस्त मऊ मऊ आहे. हे पण थ्री हंड्रेडच्या रेंज मध्ये.
एकदम हा थ्री हंड्रेड.
क्या बात आहे, ग्रेट. अजून काय आहे तुमच्याकडे?
अजून एक हा शिमरमध्ये फुल स्लीव्ह आहे. हा पॅटर्न बघा, party wear Christmas pattern,
शिमर मध्ये फुल sleeves. ओ okay, party वेअरचा sweatshirt मिळणार. हे कितीला आहे?
three fifty.
Three fifty. अशात अजून आहेत का इथे ठेवलेले काही? बघू जरा, किती कलर मिळतील त्याच्यात?
ह्याच्यामध्ये काय आहे ना, ह्याच्यामध्ये सात कलर भेटतील तुम्हाला. हे बघा, peach colour, white colour, purple colour, maroon colour.
ओ वाव, हे मस्तच आहे. Maroon colour हा किती सुंदर आहे. सो हा घातल्यावरती हा तुम्हाला बॉडीकॉन टाईप दिसेल. सो हे तुम्हाला कम्प्लीट तुमच्या बॉडीला एकदम असं चिटकून चिटकून बसेल असा हा आउटफिट आहे. आणि ह्याच्यावरती तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्हाला असे सगळे डायमंड लावलेले दिसतील आणि हे कम्प्लीट शिमरिश आहे. हे कितीला? साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये.
बरं, हे ह्याच्यात एवढे कलर आहेत.
हा पण शिमरमध्ये हाफ स्लीव थ्री हंड्रेड.
अच्छा, शिमर मध्ये तुम्हाला एल्बो स्लीव्ह मिळणार आहे, ते थ्री हंड्रेडच्या रेंज मध्ये.
ह्याच्यात तीन colour आहे,
This is super pretty, किती मस्त दिसेल हे. हे ऑफिसमध्ये वगैरे पण तुम्ही घालून जाऊ शकता, कॉलेजमध्ये पण. आणि मागून पूर्ण प्लेन आहे, पण ह्याच्यावरती शिमरिश जे काम आहे ना त्याच्यामुळे ते मस्त दिसतंय. अच्छा, ह्याच्यामध्ये हे तीन कलर्स मिळणार आहेत.
तीन कलर असतात.
ह्याची काय प्राइस जाते?
Three hundred.
Three hundred. मोठी साईज आहे का ही?
ओव्हर साईजवाली आहे,
ओव्हर साईज वाला, वा नाईस. काय प्राइस आहे ह्याची?
Three hundred.
Three hundred. ही ओव्हर साईज लोकांना इझिली बसेल असं त्यांनी सांगितलंय. आणि स्ट्रेचेबल पण बऱ्यापैकी आहे. सो if you सी, हे बघा केवढं स्ट्रेच होतंय, मस्त.
तीन कलर
आणि ह्याच्यात हे तीन कलर आहेत.
पॅटर्न कसे आहे ना, हे बघा, हे असे पॅटर्न आहे, अशा पॅटर्नमध्ये
अच्छा, हे अशा पॅटर्न मध्ये सुंदर वाटतंय हे, मस्त. आणि त्यातला त्यांनी कलर दाखवलाय. अगेन तुम्हाला मल्टी कलर मध्ये पण इथे अशा पद्धतीचा मिळणार. आणि हे sweatshirt आहे, सो हे बऱ्यापैकी स्ट्रेच होणार. सो ते यूज नंतर ऑफकोर्स ते थोडेसे लूज होणारच आहेत, नो डाऊट. त्याच्यात आणखीन एक कलर, वा मस्त, सुंदर वाटतंय हे.
ह्याच्यामध्ये या दोन कलर आहे, पिंक अँड ब्लू.
कोणत्याही ब्लॅक जीन्स सोबत, बॅगी जीन्स सोबत तर इझिली कॅरी करू शकता. आणि हे थोडं सॉफ्ट मटेरियल आहे, हा थोडा हार्ड आणि जाड असा मटेरियल तुम्हाला मिळणार आहे.
पॅटर्न
मस्त. हे ऑफिससाठी, रेग्युलर यूजसाठी बेस्ट ऑप्शन आहे हिवाळ्यात एस्पेशली.
सगळे पॅटर्नमध्ये कलर्स भेटेल ना, सगळे पॅटर्नमध्ये कलर्स आहेत.
कुठेही हिल स्टेशनला वगैरे फिरायला जाताय तेव्हा घालून जाऊ शकता. बरं, या अशा पॅटर्न मध्ये किती कलर्स? सगळ्या पॅटर्न मध्ये कलर्स आहेत ना, तीन तीन चार चार?
सगळ्या पॅटर्नमध्ये तीन चार पाच, तीन चार पाच. हे पॅटर्नमध्ये आठ कलर असतात.
ओ हो नाईस. ह्या पॅटर्न मध्ये आठ कलर्स आहेत. वा, अगेन हे बघा, हे एवढं स्ट्रेचेबल आहे, म्हणजे हे प्लस साईजची पण घालू शकतात. आणि हाताच्या इथे पण तेवढंच स्ट्रेचेबल आहे, असं नाही की इथूनच स्ट्रेच होईल, तर ते हाताच्या स्लीव्ह मधनं पण स्ट्रेच होणार आहे. वा, हा पूर्ण ब्लॅक मध्ये किती मस्त वाटतोय ब्लॅक. आणि ह्याच्यावरती तुम्ही हवं असेल तर एखादा श्रग वगैरे घालू शकता. आणि ह्याचे स्लीव्हचा पॅटर्न पण बघा, थोडे बलून स्लीव्ह आहेत.
ब्लॅकमध्ये
तुम्हाला समोरून हलका गोल गळा आणि मागून मात्र तुम्हाला बोटनेक मिळणार आहे. सुंदर वाटतंय हे, ब्लॅक अँड व्हाईट.
शॉर्ट
वा, हा शॉर्ट मध्ये आहे थोडा असं त्यांनी सांगितलं. मस्त. बरंच बरंच कलेक्शन त्यांच्या इथे ठेवलेलं आहे. ते त्यांच्याकडचं बेस्ट कलेक्शन आपल्याला दाखवत आहेत. हे सगळं जे तुम्ही दाखवलं हे तीनशे रुपयात आहे ना?
हे हे थ्री हंड्रेडला आहे.
थ्री हंड्रेड वाले आहेत. मस्त. त्यांच्याकडचं सगळ्यात भारीतलं कलेक्शन त्यांनी आपल्याला दाखवलंय.
प्रॉपर मध्ये आहे बघा.
हा, मस्त वाटतंय हे पण, सुंदर. सो हिवाळ्यात कोणाचा बर्थडे आहे किंवा न्यू इयर गिफ्ट द्यायचा काही प्लॅन करताय तर I think sweatshirt can be a very good to go option, कारण की कामी येणारी वस्तू आहे, महत्वाचं ते पडून नाही राहणार, ते महत्वाचं. बरं, हे काय टी शर्ट आहेत का इथे? मी मगाशी एक बघितलं, ते बघू जरा काय आहे ते.
हा हा हे असे कॉलर टी शर्ट्स आहे.
हा, हे कॉलर टी शर्ट, हे पण sweatshirt वालेच आहेत ना?
हा, sweatshirt मध्ये आता थंडीच्या टाइम मध्ये
वा, थंडीच्या दिवसांमध्ये वापरायला. सो sweatshirt मध्ये तुम्हाला कॉलर वाले असे थोडं असे कॉलर वाले तुम्हाला असे टी शर्ट्स मिळणार. काय प्राइस आहे ह्याची?
टू हंड्रेड.
हे दोनशे रुपयाला आहे. मस्त. ह्याच्यातले कलर्स बघू ना जरा.
त्याच्यात
हे दोनशे रुपयात आहे, किती मस्त आहे. हे पण स्ट्रेचेबल आहे ना पूर्ण?
हा, फुल स्ट्रेचेबल.
बऱ्यापैकी स्ट्रेचेबल आहे, मस्त आहे. ह्याच्यातले colours
त्याच्यात white colour, blue colour, green colour,
हे बघा, हे असे कलर तुम्हाला मिळणार आहेत त्याच्यामध्ये. सुंदर.
ते फोर कलर्स असतात. आणि ओव्हर साईज शॉर्ट मध्ये पण ओव्हर साईजचे टी शर्ट आहे. ते शॉर्ट ओव्हर साईज बॅक प्रिंटवाले
ओके, बॅक प्रिंट वाले. ह्याची काय प्राइस जाते?
To fifty rupees.
To fifty रुपीजला. सो हे पण एकदम जाड आहे.
ह्याच्यात तुम्हाला लॉंग पण भेटेल, शॉर्ट पण भेटेल, दोन्ही टू फिफ्टी,
अच्छा, लॉंग आणि अच्छा लॉंग आणि शॉर्ट दोन्ही घेतले तर टू फिफ्टी.
दोन्ही टू फिफ्टी. ये देखना ओव्हर साईज बॅक वाला निघाल, बॅक प्रिंट वाला निघाल.
मस्त आहे ना, सुंदर वाटतंय हे बॅक प्रिंट वालं. आणि ओव्हर साईज मध्ये पण आहे ते म्हणतायत.
हा पण आहे टू फिफ्टी, डबल एक्सेल मोठी साईज.
मस्त. डबल एक्सेल आहे ही, सुंदर वाटतेय.
हा
ग्रेट. मला त्यामध्ये एक बघू ना, हा अशात मध्ये.
हा स्वेट टी शर्ट
सो अशा पद्धतीचे स्वेट टी शर्ट्स पण तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे बघा, हे असे फुल स्लीव्ज आहेत ऑफकोर्स, आणि हे स्ट्रेचेबल मटेरियल. कलर मला खूप आवडलाय. ह्याच्यातले कलर्स पण खूप मस्त मस्त आहेत. सो हा लव्हेंडर आहे, पूर्ण व्हाईट हवाय, पूर्ण ब्लॅक हवाय, ग्रे हवाय, असं तुम्हाला बेज कलर आणि त्यासोबत मरून, आणि तो बघा तिथे ग्रीन मोरपिशी रंग, किती सुंदर वाटतंय हे.
कलर निकाल बाहर. हा मोर पीस हा कलर
आणि मस्त. आणि हे पण स्ट्रेचेबल आहे. हे किती साईज पर्यंत घालू शकतील?
हे एक्सेल पर्यंत, एल पर्यंत.
एक्सेल एल पर्यंत घालू शकतील.
हा एल पर्यंत ना वॉश.
मस्त, सुंदर आहे. आणि हे बघा आतमध्ये ह्याचं किती सॉफ्ट, आपल्या स्वेटरमध्ये ज्या पद्धतीचं मटेरियल असतं त्या पद्धतीचं मटेरियल यूज केलं गेलंय. म्हणजेच काय तर हे गरम नाही होणार जेव्हा तुम्ही हे घालताय. आणि हा तुम्हाला बंद गळ्याचं मिळणार आहे कम्प्लीट. मस्त वाटतंय हे. बरं, ह्याच्यामध्ये बघू ना, हा ग्रीन आहे ना, ग्रीन त्याच्यामध्ये एखादं बघू जरा.
हा ग्रीन क्रॉप,
अच्छा, सुंदर कलर आहेत ग्रीन, त्यानंतर तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट.
हा क्रॉप आहे, स्वेट मध्येच आहे.
अच्छा, हे असं तुम्हाला हे बघा स्लीव्ह मध्ये डबल शोल्डर मध्ये, म्हणून मी म्हटलं मला तो दाखवा, तो दिसतानाच तो तिकडनं छान दिसतोय.
हा, डबल शोल्डर
ह्याची काय प्राइस आहे?
Three hundred.
Three hundred. बरं, ह्याची प्राइस विचारायची राहिली. ह्याची Three hundred.
याची पण थ्री हंड्रेड.
वा, थ्री हंड्रेड मध्ये मस्त.
चार पीस आहे, सेवन कलर.
आणि हे बघा, हे किती सुंदर वाटतात. सो हे थोडे क्रॉप टॉप पॅटर्न मध्ये आहेत, पण ह्याच्यावरती तुम्ही एखादं श्रग किंवा जॅकेट घालू शकता, नो डाऊट. आणि अगेन हे पण तेवढं स्ट्रेचेबल मटेरियल आहे.
याच्यात हे पण एल पर्यंत जातो.
हे किती स्ट्रेच होऊ शकतंय? एल पर्यंत जातं. वा, मस्त वाटतंय हे. आणि ह्याची काय प्राइस आहे? हा येल्लो वाला आहे तो
येल्लो वाला पण थ्री हंड्रेडला.
थ्री हंड्रेड ला.
हा,
सो हे बघा, सगळे इथे त्यांच्याकडे उत्तम क्वालिटीचे सगळे असे sweatshirt ठेवण्यात आलेत आणि मटेरियल खूप मस्त आहे. तो स्लीव स्लीवलेस वाला बघू, ह्याची काय प्राइस जाते?
Three hundred.
Three hundred. So हा प्रॉपर sweatshirt पॅटर्न मध्ये आहे. ह्याच्या आतमध्ये तुम्ही ब्लॅक किंवा तर व्हाईट स्लीव घालू शकता आणि एक नॉर्मल जीन्स किंवा प्लाझो पॅन्ट पण स्टाईल करू शकता.
कार्डिगन तो क्रॉप, क्रॉप कार्डिगन क्रॉप वाला उसका कलर देखो.
मस्त. अजून पण ते काहीतरी दाखवतो.
हा एक कार्डिगन क्रॉप आहे, याच्यामध्ये तुम्हाला आठ कलर भेटेल. बटन ओपन होतो.
अच्छा, ओ येस. सो ह्याचे बटन्स ओपन होतात ह्या टॉपचे.
Cardigan frock
so हे तुम्ही अ, त्याच्या आतमध्ये ब्लॅक किंवा व्हाईट कलरची स्लिप घालू शकता किंवा सेम डार्क कलरमध्ये एखादा आतमध्ये टँक टॉप वगैरे घालू शकता आणि त्याच्यावरती बटन्स ओपन करून करून हा प्रॉपर जॅकेट म्हणून पण वेअर करू शकता.
कलर भी इसका सब जॅकेट वेअर पण करू.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सध्या चार कलर्स आहेत, आठ कलर्स असतात ह्याच्यात.
ह्याच्यात सध्या आता सात चार कलर आहे, ह्याच्यात आठ कलर असतात.
बरं, हे कितीला आहे?
Three hundred.
Three hundred. Great. So साधारण ह्यांच्याकडे इथे आला तर तुम्हाला अजून एक्सप्लोअर करता येईल, कारण की जॅकेट्स म्हण, हे हे जॅकेट टाईप आहे ना, जॅकेटमध्ये पण व्हरायटी आणि शर्ट्स मध्ये पण व्हरायटी आहे.
हा हे हुडी पण आहे,
काय प्राइस जाते ह्याची?
याची थ्री फिफ्टी आहे जॅकेट.
ह्याची थ्री फिफ्टी. क्वालिटी छान वाटतेय. आणि अं, किती कलर्स मिळतील ह्याच्यात?
ह्याच्यात आता सध्या तीन कलर आहे, ह्याच्यात चार पाच कलर असतात.
पाच कलर्स असतात. बरं, आणि हे किती साईज पर्यंत घालू शकते मी?
ही एक्स एल पर्यंत घालू शकते प्रॉपर.
एल पर्यंत स्ट्रेच होईल हे. ओके.
ओव्हर साईजची हुडी आहे,
ओव्हर साईजची हुडी आहे, मस्त. आणि ह्याची चेनची क्वालिटी पण खूप मस्त वाटते, सॉफ्ट आहे, मस्त.
सॉफ्ट ओपन पूर्ण झीप आहे.
आणि ह्याच्या आतलं मटेरियल पण आपण एकदा बघून घेऊयात. सी, आतमध्ये कपडा किंवा अस्तर नसून तुम्हाला ते सॉफ्ट फर येतं ना स्वेटरच्या आतमधलं, ते आहे. हे किती म्हणाला तुम्ही?
Three fifty.
Three फिफ्टीला मिळणार. बरं. सो आज आपण या दुकानावरती खूप उत्तम प्रतीचे स्वेट शर्ट्स पाहिलेत, जे तुम्हाला तीनशे आणि साडेतीनशे या दोन रेंजमध्ये पाहायला मिळणार आहेत. बरं, माझा आवाज थोडासा तुम्हाला विचित्र जाणवत असेल कारण की माझी तब्येत बरी नव्हती, बट I hope so तुम्ही ते थोडंसं का होईना अंडरस्टँड नक्की करून घ्याल. तर एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करायची आहे ते सांगते. ही एक्झॅक्ट खरेदी तुम्हाला करायची आहे Dadar वेस्टमध्ये प्लाझा सिनेमा आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला आहे प्लाझा स्टोर्स, त्याला अगदी लागून दादा हे स्टॉल रन करतात. तुम्ही दादांना पाहिलं, त्याचसोबत दुसरा लँडमार्क सांगते, इथे त्यांच्या स्टोअरच्या बाजूला आहे छोटे टॉप्स मिळतात तुम्हाला जीन्सवरती घालायचे ते, आणि त्याला लागून आहे चपलाचं दुकान. तर त्याला अगदी लागून दादा असे उत्तम प्रतीचे sweatshirt चं स्टोअर त्यांनी लावलेलं आहे. सो हिवाळ्यात तुम्हाला सुद्धा ट्रेंडी कपडे घालायचे असतील तर नक्की इथे येऊन खरेदी करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा आणि अजूनही टॉपिक सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल आणि तो व्हिडिओ पाहायला आवडेल. मी तो व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेन. Thank you so much for watching this video. पाहत राहा lokmat sakhi.